माझं नाव भारत ताराचंद कराळे, अहमदनगर येथून आलेलो आहे. अगोदर मी स्वतःच आलो होतो संदीप हॉटेलमध्ये जेवण करायला. आमची मिसेस आहे गीतांजली कराळे, मुलगा आहे प्रतीक कराळे. घरगुती पद्धतीचं जेवण आणि क्वालिटी एक एक नंबर. एकदा तरी टेस्ट घेऊन पहा. संदीप हॉटेलमध्ये एकदम घरगुती जेवण उत्तम पद्धतीचं आहे.
नमस्कार, मी गीतांजली भारत कराळे, मी नगर येथून आले आहे. याआधी मी या हॉटेलमध्ये आले होते. इथलचं वातावरण अगदी छान आहे आणि जेवण तर त्यापेक्षाही खूपच सुंदर आणि अगदी घरगुती पद्धतीचं आहे. आपल्याला घरीसुद्धा बनवता येणार नाही अशा पद्धतीचं जेवण इथं आपल्याला मिळेल. व्हेज आणि nonveg हे दोन्ही इथे व्यवस्थित उत्कृष्ट चव आहे. त्याच्यामुळं आपण एकदा तरी या हॉटेलला भेट देऊन बघा. हॉटेलचा परिसर खूप सुंदर आहे, वातावरणही छान आहे आणि खेड्यातलंही वातावरण असल्यामुळं खूप छान वाटतं हॉटेलमध्ये. खूप सुंदर गार्डन वगैरे खूप सुंदर बनवलेलं आहे आणि त्यांच्या फ्रेम वगैरे पण खूप असं म्हणजे बसल्यानंतर माणसाचा वेळ कसा जातो ना तेच कळत नाही. इथं आल्यावर खूप सुंदर आहे हॉटेल. कंदीलमुळे आपल्याला इथं आल्यानंतर रात्रीच्या वेळेस तर खूपच प्रसन्न आणि खूप छान वाटतं. एकदम खेड्यात आल्यासारखं वाटतं हे वातावरण पण. ग्रामीण भागात आल्यामुळं खूप सुंदर वातावरण इथे आहे आणि एकदा जरी आपण येथे जर भेट देऊन गेलात तर आपण कुठंच दुसरीकडे जेवणार नाही आणि इथेच येतात. Thank you.
नमस्कार, हॉटेल संदीप बेलापूर. माझं नाव राजीव संतोष साळवे. अतिशय उत्तम नॉनव्हेजची थाळी आहे इथं. चिकन, mutton, व्हेज पण चांगला आहे आणि सर्व्हिस खूप चांगली आहे. आणि मटणाची चव तुम्ही फ्राय घ्या, तंदूर घ्या, कुठलंही घ्या, अतिशय सुंदर चव आहे आणि सेवा पण चांगली देतात, टेस्ट पण खूप चांगली आहे. फॅमिली सगळे घेऊन इथं जेवायला येत असतो आणि दर रविवारी जेवायला येत असतो. आज नाही, दर रविवारी. जसं संदीप हॉटेल चालू झालं आहे तीन चार वर्षापासून आम्ही इथं दर रविवारी फॅमिली nonveg खायला येत असतो.
हॉटेलची सर्व्हिस वगैरे खूप छान आहे, म्हणजे लवकर ऑर्डर्स वगैरे भेटतात आणि ॲम्बियन्स वगैरे पण खूप छान आहे. पार्टी वगैरेसाठी पण सगळं उत्तम सोय करून ठेवलेली आहे.
बड्डेसाठी पण.
कुठलंही सेलिब्रेशन तुम्ही इथं येऊन करू शकता.
मी मदिना शेख बोलते. देवळाली प्रवरावरून इथे जेवण करण्यासाठी आलो, पण नेहमीच येत असतो. जसं संदीपने त्याची इथे शाखा ओपन केली तेव्हापासून संदीपची क्वालिटी, क्वांटिटी आणि सर्वसामान्याच्या खिशाला परवडणारे असं इथं जेवण मिळतं आणि त्याची क्वालिटीही खूप चांगली असल्यामुळं आम्ही महिना पंधरा दिवसातून नेहमी इथं चक्कर मारीत असतो जेवणासाठी. आणि एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये इथं सगळी व्यवस्था, आता जे त्यांनी हॉल केले याच्या अगोदरही बाहेर गार्डन होतं, फॅमिलीचं होतं, जेंट्सचं होतं आणि एकंदरीत हे सगळं वातावरण पाहून इथं पुन्हा पुन्हा असं येवं येवासं असं वाटतं आणि क्वालिटी खूप छान मिळते.
माझं नाव राहुल मुळे, श्रीरामपूरहून आलो आहे आम्ही फॅमिलीसोबत. तर मी हॉटेल संदीपचे जे इन्स्टावरती रील्स बघितले होते, त्याच्यानंतर इथे आलो. तर आज आम्ही व्हेज आणि nonveg दोन्ही पण ट्राय केलं आहे. मी व्हेज ट्राय केलं आहे तर खूप उत्कृष्ट क्वालिटी आहे आणि वडिलांनी nonveg खाल्लं आहे तर त्यांना पण ते खूप आवडलं आहे. आपण पण नक्की एकदा व्हिजिट करा.